हॅलो, नमस्कार. मी Sneha Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swamisamarth. तर हा व्हिडिओ आहे 31 डिसेंबरचा. त्या दिवशी मी 1 किलोच्या प्रमाणात वांग्याची भाजी बनवणार होते काळ्या मसाल्याची. तर मग त्याचीच तयारी इथं चालू आहे. तर घरातले जेवढे काही छोटे छोटे <laughs> कांदे होते ना, मग ते असे चिरायला वगैरे ते खूप वैताग होतो त्याचा. म्हणून मग ते मी अशा पद्धतीने भाजायच्या वगैरे भाज्या असतील ना, तर मग तेव्हा मी ते भाजायलाच ठेवत असते. तसं पण चिरायला ते छोटे छोटे चिरता येत नाहीत आणि भाजायला मोठे मोठे परवडत नाहीत, म्हणजे ते लवकर भाजल्या जात नाहीत. म्हणून मग दोन्हीचा विचार करता मी छोटे छोटे सगळे कांदे ना आता एक जाळी ठेवलेली आणि गॅस चालू केलेला आहे आणि ते भाजायला ठेवलेले आहेत, कारण मला काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी बनवायची होती. मग त्याच्यासाठी वांगे भाजूनच टाकावे लागतात. तर मग मी अशा पद्धतीने भाजत असते. तर आता ना मी हे छोट्या छोट्या वांग्यांवर, सगळ्या वांग्यांवर एक एक असा फटका मारून भाजायला ठेवत आहे, जेणेकरून त्याचं ते तोंड फुटल्या जाईल आणि मध्येपर्यंत त्याचा जो गॅसचा जाळ आहे तो जाळ जाईल आणि वांगे पण छान भाजल्या जाते, सॉरी कांदे पण छान भाजल्या जातील. म्हणून मग ते कांदे आता मी अशा पद्धतीने भाजायला ठेवलेले आहेत. आता एक साईडला कांदे भाजतायत तोपर्यंतच मग मी दुसऱ्या साईडला ना जे खोबऱ्याची वाटी आहे ती पण भाजायला ठेवलेली आहे. मोठ्या प्रमाणातच घेतली, कारण मला 1 किलोच्या प्रमाणात भाजी बनवायची होती वांग्याची. त्याच्यासाठी मग मसाला जास्त लागणार होता, त्यामुळे मग मी ही खोबऱ्याची वाटी मोठीच घेतली आणि ती पण भाजायला ठेवली तर ते गॅसच्या साईडने ते खाली पडले. मग परत ती काढले आणि गॅस बंद केला होता, मग परत चालू केला आणि मग ती भाजायला ठेवली. तोपर्यंत इकडं आपले कांदे पण दुसऱ्या साईडने मी पलटी केले होते भाजण्यासाठी. आणि अशा पद्धतीने खोबऱ्याला लगेच जाळ लागल्यासारखा होतं, म्हणून तो सारखं सारखं विझवून खोबरं आतपर्यंत भाजायचं असतं. तर मग आता मी तेच करते इथं.
तर आता या ठिकाणी कांदे पण पूर्ण भाजून झालेले आहेत आणि खोबरं पण ऑलरेडी भाजून झालेलंच होतं. आता ते ना मसाला काढायचा आहे, त्यासाठी मग खोबऱ्याचे जे मोठा तुकडा आहे मग त्याचे असे छोटे छोटे तुकडे मी चाकूच्या मदतीने करते. आणि भाजल्यानंतर ना खूप सॉफ्ट होतं ते खोबरं, त्याच्यामुळे त्याचे तुकडे पण लवकर लवकर होतात. आणि थोडं गरम असतं पण मग ते थोडंसं हाताला सोसवलं इतपत झालं ना मग त्याचे तुकडे करायचे. जास्त गरममध्ये पण हात घालायचा नाही. आणि त्याचे तुकडे झाले ना करून लगेच खलबत्ता घेतला होता मी एक आणि त्याच्यामध्ये ना ते तुकडे टाकले आणि ते तुकडे एक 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 करून छान असे ठेचून घेते. म्हणजे मिक्सरला जेव्हा मी ते लावेल तेव्हा त्या मिक्सरच्या भांड्यात जास्त हे होणार नाही किंवा लवकर निघल्या जाईल. नाहीतर मग मोठे मोठे तुकडे टाकले ना तर मग त्याला बारीक पेस्ट होण्यासाठी पण खूप वेळ लागतो आणि कधी कधी तर ना मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होतं. त्यामुळे मग ते तसे तुकडे केलेत आणि ते ठेचूनसुद्धा घेतलेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. आणि कांदे पण मी असे जे जे मोठे असं वाटेल मला तर त्याला असं मी दाबून बघते, कच्चे तर नाही. तर मग मी या ठिकाणी ना कांदा, खोबरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, 2-3 हिरवी मिरच्या घेतल्यात, कोथिंबीरच्या काड्या, आलं, लसूण असे एवढे पदार्थ मी घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यात काढून आणि मिक्सरच्या भांड्यात काढण्यासाठी. आणि त्यानंतर मग आता कांद्याची वेगळी पेस्ट, खोबरं, आलं, लसूणची वेगळी पेस्ट आणि हिरवे जे इन्ग्रेडियंट होते त्याची वेगळी पेस्ट, अशा तीन वेळा मी भांडं फिरवून घेतलं होतं मिक्सरचं. आणि आता नंतर ह्या सगळ्या पेस्ट मी माझ्या हातानेच एकत्र करते आणि मग त्यानंतर भाजी करायला घ्यायची. तर त्यात पण आपण हाताने एकत्र करत असू तेव्हा कळतं की काही मोठं वगैरे राहिलं आहे का. तर त्याच्यामध्ये एक कांद्याचंच थोडंसं राहिलं होतं, पण मग ते काय कांद्याचं तेलात गेलं तरी ते मऊ पडून जातं, पण खोबऱ्याचं वगैरे राहायला नको म्हणून मग हे हाताने आपल्याला कळून पण जातं आणि भाजी पण छान टेस्टी होते. असं काही मध्ये मध्ये कचकच लागली तर चांगलं पण नाही होत. तर आता या ठिकाणी ना मी एक कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलं होतं आणि त्यानंतर मग ती जो मसाला आहे तो सगळा मसाला घातला मी. आणि हा मसाला ना छान परतून घ्यायचा ह्या तेलामध्ये, छान असं तेल सुटेपर्यंत, मसाल्यातून तेल वेगळं होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि सगळ्या भाजीची टेस्ट या म्हणजे ह्या परतण्यावरच असते. हे जर परतताना आपण घाई केली किंवा व्यवस्थित असा परतू दिला नाही आणि मध्येच आपण टाकून दिली ना भाजी, तर मग ती भाजी पण टेस्टी होत नाही आणि त्याला तरीसुद्धा व्यवस्थित येत नाही. तर आता ना हा मसाला मी छान असा परतून घेते. कमी गॅसवरती मसाला परतण्यासाठी ठेवला आणि गॅस मागे करून ठेवला. आणि त्यानंतर मग आता वांगे पण कापायचे होते, 1 किलोचे वांगे कापायचे होते मला भाजीसाठी. तर मग आता ते पण करून घेते. तर त्यासाठीच ना इथं कटर पॅड आणि ते घेतलेलं आहे. तर बाजारातून आणतानाच 1 किलोची अशी पिशवीच आणली होती आहोंनी, मग मी ती तशीच ठेवली होती कारण मला ते 1 किलोच्या प्रमाणात परत मग ते, कारण एक अर्धा किलोची पण एक वेगळी आणली होती डेली यूजसाठी म्हणजे डेली वापरासाठी भाजी भरीत वगैरे करायचं असेल तर. आणि एक ह्या स्पेशल भाजीसाठीच आणली होती ही भाजी ना मी कशासाठी करते तर मला ना एका ठिकाणी द्यायची होती ही भाजी, म्हणजे स्वयंपाकच द्यायचा होता पूर्ण. तर माझ्या ना मैत्रिणीच्या सासूबाई एक्सपायर झाल्या होत्या. तर आमच्या इकडे ना कोणाच्या घरी असं कोणी एक्सपायर झालं ना तर त्यांच्या घरी असं डबे नेऊन देतात किंवा मग असं साखरपत्ती वगैरे असं नेऊन देतात किंवा कोणाला पॉसिबल नसेल तर धान्य किराणा वगैरे असं नेऊन देतात. तर मी ना साखरपत्ती वगैरे आणली होती दुकानातून आणि डबा बनवत होते मी माझ्या हातानेच. तर त्यासाठीच मग आता इथे हे 1 किलोचे वांगे घेतलेले आहेत कापण्यासाठी. तर सगळ्यांचे डेट ना अगोदर मी अर्धे अर्धे देठ कात्रीने कापून घेतले होते आणि त्यानंतर एका वांग्याचे 4 फोडे अशा पद्धतीने मी ते कापते. म्हणजे ना कसं होईल, खराब वांगं पण लगेच दिसून येईल आणि त्या फोडी पण जास्त होतील आणि म्हणजे आता जास्त लोकं खाणारे असले ना तर मग सिंगल सिंगल वांगे तर लवकर संपून गेले असते. मग फोडी असतील ना जास्त तर ती भाजी पण भरपूर अशी पुरवल्या जाते सगळ्यांना. तर त्यासाठीच ना मग मी इथं त्या एका वांग्याचे 4 अशा पद्धतीने फोडी करून घेते आणि म्हणजे मला कळेल पण की खराब असेल तर लगेच टाकून देईल. पण ह्या एवढ्या वांग्यांमध्ये ना एक वांगंसुद्धा माझं खराब निघालं नाही. चांगले वांगे होते, छान होते आणि टेस्टी पण होते आणि भाजी पण खूप सुंदर झाली होती. आणि मी भरपूर दिवसांनंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात भाजी बनवत होते वांग्याची, ते पण काळ्या मसाल्याची. तर मला पण खायला खूप छान वाटले, कारण मोस्ट ऑफ आम्ही दोघंच असतो घरी, म्हणून मग मी जास्त करून पातळ भाज्या नाही करत आणि त्यातले त्यात काळ्या मसाल्याच्या तर नाहीच करत. तर मग आज खूप मोठ्या प्रमाणात करायची होती म्हणून मग मी काळ्या मसाल्याचीच भाजी केली. आणि ह्या साईडला ना मी पातेल्यात पाणी पण तापत ठेवलं होतं भाजीसाठी, तर त्या पातेल्यातच मी त्या अंदाजानेच भाजी बनवणार होते. तर आता इथं ना छान असं मसाला पण परतला गेला आहे माझे वांगे कापून होईपर्यंत आणि तेल अजून नाही सुटलेलं, अजून थोडा वेळ मी मसाला परतू देणार आहे. थोडा वेळ मसाला परतल्यानंतर मग त्यामध्ये मी बाकीचे जे सुके मसाले असतात ना आपले नेहमीचे रेग्युलरचे ते टाकते आहे. तर सगळ्यात अगोदर ना मी हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर मग लाल मिरची पावडर, काळा मसाला म्हणजे जो साठवणीतला काळा मसाला आहे तो टाकते आहे. आणि मला ना मोठ्या मोठ्या भाज्यांची पण सवय आहे आणि अंदाज पण आहे, तर ते माझ्या माझ्या अंदाजानेच मी टाकते. तर काळा मसाला टाकला होता मी 2-2.5 चमचे. त्यानंतर मग लाल मिरची पावडर पण टाकली, त्यानंतर मीठ टाकलं, कारण मसाल्यात जर मीठ टाकलं ना तर मसाला पण चवदार होतो. नाहीतर काही काही लोकच करतात की एकदम शेवटी मीठ टाकतात, पण मग तो मसाल्यामध्ये मीठ जर टाकलं ना तर खूप छान चवदार पण होतो मसाला आणि भाजी पण टेस्टी होते. एकदा नक्की करून पहा जर तसं नसाल करत तुम्ही तर. आणि त्यानंतर मग ते छान मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर ना मी ह्यामध्ये एक सिक्रेट मसाला पण टाकला आहे, त्याने खूप भाजीची टेस्ट छान आली. तो म्हणजे Kitchen किंग मसाला. सुहानाचा Kitchen किंग मसाला मी यामध्ये टाकला होता, तर त्याने खूप सुंदर टेस्ट आली होती भाजीला. आणि मी मसाल्याच्या ना 2 पुड्या टाकल्या होत्या या भाजी या ग्रेव्हीमध्ये. तर धनेपूड वगैरे त्यात सगळं मिक्स असतं म्हणून मग मी धनेपूड वगैरे ते टाकलं नव्हतं, नाहीतर होती करून ठेवलेली, पण त्यात मिक्स असतं म्हणून मग मी नाही टाकली. ते तशीच भाजी खूप सुंदर झाली होती. आणि त्यानंतर ना आता यामध्ये सगळे जे वांग्याचे आपण फोडी केल्या होत्या ना, म्हणजे अगोदर हा मसाला छान परतून घ्यायचा आणि मग त्यामध्ये मग जो वांग्याच्या फोडी केलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. वांग्याच्या फोडी यामध्ये टाकल्या ना आणि ह्या मसाल्यामध्ये छान परतू दिल्या ना तर त्या फोडींना पण छान अशी टेस्ट येते आणि खायला पण नंतर चवदार लागतात. तशी वांग्यांच्या मानाने ना ही कढई पण छोटीच झाली, पण माझ्याकडची सगळ्यात मोठी कढई आहे ही. ह्याच्यापेक्षा थोडी एक मोठी आहे, पण त्याचं जी हे आहे ना खूप जाड आहे, म्हणजे त्याचं पूड खूप जाड आहे आणि ते तापायला पण खूप वेळ लागतो म्हणून ही घेतली ती. आणि काही नाही, थोड्या वेळच ह्याच्यामध्ये ठेवायची ते, नंतर तर पातेल्यातच भाजी टाकायची होती त्यामुळे. आणि नंतर हे पातेल्यातलं गरम पाणी ना मी थोडंसं या मसाल्यात टाकलं, म्हणजे ते वांगे आणि मसाला लवकर एक जीव होईल आणि ते छान असं परतल्या जाईल त्यामध्ये म्हणून. आणि त्यानंतर मग ते पण छान असं परतून घेतलं आणि नंतर तर ह्याच्यामध्ये पाण्यातच ॲड करणार होते मी हा. आता ना मी ह्या क्लिपला फास्ट फॉरवर्ड मोड अप्लाय केला आहे, त्यामुळे फास्ट दिसतं, नाही तर खूप वेळ लागला हे वांगे परतवायलासुद्धा, कारण खालून तर गॅस चालू होता, गरम होतं आणि ते परतवायला एवढे मोठे वांगे वेळच लागला. आणि त्यानंतर त्याला छान अशी थोडी थोडी उकळी फुटायला लागली ना, मग मी ह्या गरम पाण्यामध्ये हे सगळं वांगे आणि मसाला ते सगळं ॲड करून देते. पण त्याआधी ना मी ह्या पाण्यातून पण थोडंसं पाणी ना काढून ठेवते, कारण का ना नंतर खूप जास्त पातळ भाजी झाली तर त्याला काहीच करता येणार नाही. घट्ट झाली तर मला पाणी टाकून पातळ करता येईल, पण पातळ झाल्यानंतर मी त्याला काहीच करू शकणार नाही. म्हणून मग मी एक तांब्या आणि एक ग्लास पाणी त्यातून काढून ठेवलं. आणि त्यानंतर ना आता थोडं थोडं करून ही सगळी भाजी जी आहे बनवलेली ती सगळी ह्या पाण्यात म्हणजे गरम पाण्यात ॲड करते, म्हणजे ती छान उकळेल पण आणि शिजेल पण त्यासाठी. तर या ठिकाणी ना सगळी भाजी यामध्ये ॲड केलेली आहे आणि आता ती छान उकळण्यासाठी ठेवून देते मी. आणि या कढईला पण जो मसाला लागला ना तो पण थोडंसं पाणी वगैरे त्यात टाकून तो मसाला पण सगळा परत त्या भाजीमध्ये मिक्स करून घेते, कारण वाया नको जाऊ द्यायला. कारण कोणत्याही गृहिणीचं हे असतंच की एवढंसं असेल तरी त्याला खूप काटकसरीने घासून पुसून सगळं करत असते, कारण वाया कशाला जाऊ द्यायचं, आपण एवढ्या मेहनतीने करतोय तर वाया न जाऊ देता ते वापर झालेला बरा. <laughs> म्हणून तो सगळा मसाला आता मी परत भाजीमध्ये टाकते आणि ह्याने छान टेस्ट येते, म्हणजे घट्ट मसाला असतो ना तो त्याच्याने. आणि त्यानंतर मग आता बाकीचं पण आवरून घ्यायचं आहे. भाजी झाली पण अजून मला चपात्या वगैरे पण करायच्या होत्या. तर मग भाजी ठेवलेली आता एक साईडला उकळायला, तोपर्यंत मग मी पीठ भिजवून घेते आणि चपात्या करते. आणि चपात्या पण मला थोड्या नव्हत्या करायच्या, कमीत कमी 20-25 चपात्या तरी करायच्या होत्या. आणि <laughs> गॅस मागे घेतल्यावर कळलं की एक वांगं तसंच राहिलं आहे. मग परत ते चिरलं मी आणि ते पण मग परत भाजीत टाकून दिलं. आणि त्याच्या पण चार चार फोडी केल्या होत्या आणि ते पण भाजीत टाकून दिलं, <laughs> कारण कधी गॅसच्या खाली गेलं कळलंच नाही मला. आणि मग ते पण शिजायला टाकून दिलं. आता मग बाकीचं पण आवरून घेते. आणि मसाला परतवत असताना मी थोडं मीठ टाकलं होतं, पण भाजीत नंतर भाजी सगळी ॲड केल्यानंतर मीठ नव्हतं टाकलं, त्यामुळे मीठ टाकून घेते. सोबतच मी परातीत पण मीठ टाकून घेतले. चपात्याचं पीठ मला भिजवायचं होतं त्यासाठी. आणि भाजीला मीठ टाकल्यानंतर थोडंसं हलवून घेतलं, म्हणजे मीठ सगळ्या पूर्ण भाजीमध्ये छान असं मिक्स व्हावं म्हणून. आणि त्यानंतर आता पीठ पण मळून घेते. आणि या ठिकाणी पिठाचा उंडा पण मळून ठेवला आणि कोथिंबीर टाकायची राहिली होती भाजीमध्ये, ती पण छान हे करून घेतली. आणि तुम्ही पाहू शकताय किती छान भाजीला तरी आली. आणि कोथिंबीर टाकली मी, छान चिरून ठेवली होती. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर ती पण मिक्स केली, कारण ती पण शिजायला पाहिजे, नाहीतर शिजलीच नसती वरती. तसं तर ती शिजलीच असते म्हणा वाफेवर, पण मी मिक्स केली त्याला सगळीकडं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सगळ्या चपात्या पण माझ्या करून रेडी झालेल्या आहे. इथं भाजी पण छान शिजली आहे. आणि आता ना मी त्याला डब्यात भरणार आहे आणि ती घेऊन जाणार आहे. पण त्याआधी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की भाजी कशी झाली. मला तर खूप छान आवडली होती, टेस्ट तर खूप छान झाली होती. त्यानंतर ती जी भाजी ज्यांच्यासाठी केली त्यांना देऊन आले. आणि इथं पहा शुभमनी ना इथं थोडंसं 31stचं काहीतरी अरेंजमेंट केली होती घरातच, हॉलिजन वगैरे लावलं होतं. आणि मग मला बोलवलं तर मग थोड्या वेळ तिथं पण जाऊन आले, येता येताच गेले होते मग त्यांच्या घरी.
सागरचा फोनच बिझीच लागतोय.
सांगितलं.
कसं भारी वाटतंय ना?
ए, पिल्लं कुठे आहे?
हे घेऊन येत आहेत, ते घरी होते ना, मी तिकडे गेले होते.
येतोय का तो सागर भाऊ? येतोय ना? त्याला सांगितलं की मी फोन नाही उचलला तरी मी फोन केला होता त्याला.
अगं, मला एकदम लक्षात आलं.
काय काय पार्टीचं नियोजन काय काय सांग.
आज पार्टीमध्ये आहे चिकन सुका, चिकन रस्सा, चिकन सूप, जिरा राईस.
यातलं माझ्या काहीच कामाचं नाही.
काळा रस्स्याची भाजी.
राईस आहे, पोळी आहे, भाजी
भाजी मी लय मोठी केली घरी.
आणि ड्रिंक मध्ये ऑलमोस्ट सगळे ड्रिंक आम्ही ठेवलेले आहे.
काय केली? काय केले?
वांग्याची, काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी केली मी.
मग फक्त भाजी.
त्याच्या तिथं थोडा वेळ जाऊन आले, त्याने बोलवलं होतं म्हणून, पण मला तिथं काही खायचं वगैरे नव्हतं म्हणून मग माझ्या घरी आले, आपली छान मस्त वांग्याची भाजी वगैरे खाल्ली आणि त्याच्यानंतर मग वॉक करायला गेले पिल्लू आणि मी. तर मला आज 31stचा डे होता आणि मला दुसऱ्या दिवशी साठी calender पण लागत होतं पूजेसाठी, तर मग ते पण आणायचं होतं आणि वॉक पण होईल आणि पिल्लूचंही खेळणं होईल म्हणून आलो होतो आम्ही इथं बाहेर.
घे. दरी पैसे दे आजीला. Thank you मा.
आवाज तर निघतो का? आवाज तर निघतो का?
काय आहे बबी ते? काय आहे?
खाऊ देऊ? आ, काय देऊ खाऊ? आ, काय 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 देऊ खाऊ?
खाऊ खाऊ.
चल मग, चल चल लवकर.
तर इथं आमच्या इथं शेजारी ज्या ताई आहेत त्यांच्याकडनं मी calender विकत घेतलं. Swamisamarth केंद्र दिंडोरी प्रणितचं हे calender आहे. उद्यासाठी पूजेला पण लागल आणि नवीन वर्षाचं calender आणलंच पाहिजे, त्यामुळे मग calender घेतलं. तर असा होता माझा आजचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री Swamisamarth.